ठळक बातम्या. अक्कलकोट तालुक्यातून भाजपाला 50,000 मताधिक्य देणार, भाजपा तालुकाध्यक्ष कल्याणशेट्टी यांची माहिती. अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ प्रगट दिन सोहळा संपन्न. आणि तोळनूर येथे काँग्रेस अध्यक्ष शंकर मेत्रे यांची कॉर्नर सभा. भाजपा सरकारची विकास कामेच निवडणुकीतील प्रचाराचा मुद्दा आहे, असे प्रतिपादन सचिन कल्याणशेट्टी यांनी केले. भाजपा तालुका अध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी यांनी अक्कलकोट तालुक्यात भाजपाच्या प्रचाराची माहिती दिली. यावेळी बोलताना सचिन कल्याणशेट्टी म्हणाले,
सोलापूर लोकसभेचे भाजपा, शिवसेना, रासप, रिपाईचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्री जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रचाराच्या अक्कलकोट विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून माझ्याकडे जबाबदारी. आमच्या अक्कलकोट विधानसभेमध्ये आता प्रचाराची पहिली फेरी पूर्ण झाली असून ह्या निवडणुकीत विकास कामाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवित आहोत. मागच्या 5 वर्षात या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या दोघांच्या नेतृत्वाखाली या 5 वर्षात जी विकास कामं केली गेली आहेत त्या विकास कामाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही लढवत आहोत. उज्ज्वला गॅस योजना असू देत, पंतप्रधान आवास योजना आहे, प्रत्येक कुटुंबाला शौचालय असेल, अशी विविध योजना ज्या 5 वर्षात सक्षमपणे त्या आमच्या शासनाने राबवलेल्या आहे आणि ते जनतेपर्यंत पोहोचवलेले आहोत. आणि जनतेतून खूप मोठा प्रतिसाद आता आम्हाला मिळत आहे. आजही या देशातील माता भगिनी असतील, युवक असतील, ज्येष्ठ असतील, या सगळ्यांचा विश्वास या देशाच्या पंतप्रधानावर आहे. आगामी काळात या देशाला, भारत मातेला जगातील एक सक्षम राष्ट्र, शक्तिशाली राष्ट्र म्हणून नेण्याकडे आता मोदी साहेब वाटचाल करीत आहेत. निश्चितच आमच्या विधानसभेतील जनता असतील या देशातील जनता आमचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या पाठीशी राहतील आणि पुन्हा एकदा पंतप्रधानपदी मोदीजी विराजमान होतील अशी आशा आम्हाला सगळ्यांना आहे.
अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन सोहळा श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात मोठ्या भक्तिभावाने पार पडला. रविवारी 7 एप्रिल रोजी प्रगट दिनानिमित्त पहाटे 5 वाजता श्रींची काकड आरती मंदिराचे पुजारी मोहन पुजारी यांच्या हस्ते मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यानंतर मंदिर भाविक भक्तांना दर्शनाकरिता खुले करण्यात आले. सकाळी 10 ते 12 या वेळेत ज्योतिबा मंडपात देवस्थानच्या विश्वस्ता उज्ज्वला सरदेशमुख यांच्या अधिपत्याखाली भजन कार्यक्रम होऊन गुलाल व पुष्प वाहण्यात आले. यानंतर पाळणा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महेश इंगळे, पुजारी मोहन पुजारी, मंदार पुजारी यांच्यासह भाविकांच्या उपस्थितीमध्ये आरती पार पडली. दुपारी 12 ते 3 या वेळेत देवस्थानच्या मैंदर्गी रस्त्यावरील भक्तनिवासात स्वामी भक्तांना भोजन प्रसाद देण्यात आला. प्रगट दिनानिमित्त आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी श्रींचे दर्शन घेतले. याप्रसंगी सचिव आत्माराम घाटगे, महेश गोगी, विलासराव फुटाणे, प्रदीप हिंडोळे, बाळासाहेब घाटगे, श्रीपाद सरदेशमुख, शिवशरण अचलेर, अमर पाटील, अक्षय सरदेशमुख आदींसह हजारो भाविक भक्त उपस्थित होते. जाती धर्माचे राजकारण करणाऱ्या सत्ताधारी भाजपाला धडा शिकवा असे आवाहन अक्कलकोट तालुका काँग्रेस पक्ष अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांनी केले. अक्कलकोट तालुक्यातील तोळनूर येथील क्रांती चौकात सोलापूर लोकसभा निवडणुकीतील काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा घेण्यात आली. या सभेच्या अध्यक्षस्थानी माजी उपसरपंच सिद्धमल्लय्या मुगळीमठ हे होते. 2014 साली ज्या विकासाच्या मुद्द्यावर भाजपाने निवडणूक जिंकली, पण विकास कामे करण्यामध्ये सपशेल फेल गेले आहे. भाजपा सरकारमध्ये गोरगरीब शेतकरी वर्ग यांची मोठी पिळवणूक झाली. काँग्रेस पक्षाने विकास कामांना प्राधान्य देत सर्वधर्म समभावाने काम केले आहे. विकासासाठी सुशीलकुमार शिंदे यांना निवडून द्या असे प्रतिपादन शंकर म्हेत्रे यांनी केले. या प्रसंगी मल्लीनाथ भासगी, नितीन ननावरे, सैफन फुलारी, बसवराज चानकोटी, सिद्धाराम तोळनुरे आदींनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास रामा गद्दी, शिवानंद कुसगल, शिवानंद माळी, लक्ष्मीपुत्र कुसगल, सिद्धाराम भासगी, खाजप्पा मुळे, राजकुमार भरकेरी आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोटचे आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त किणी येथे वीर जवान क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेतील विजयी संघास काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांच्याकडून 51,000 तर उपविजेत्या संघास अशफाक अगसापुरे यांच्याकडून 21,000 रुपयाचे बक्षीस देण्यात येणार आहे. किणी पंचक्रोशीतील क्रिकेटप्रेमींनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन राहुल बिराजदार यांनी केले आहे.